सत्ता नाही आली तर मग रस्ते होणार नाहीत का? तो हक्कच आहे ना नागरिकांचा.
यावेळेस
उमेदवार हा नावापुरता किंवा नामधारी नसावा, तर तो खऱ्या अर्थानं स्वतः कार्यरत असावा. प्रशासनाशी अगदी तळमळीनं आपल्या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी कसा आणला जाईल यावरती फोकस राहिला. माझं या 10 वर्षामध्ये प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलेशी एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. खात्री ते देत आहेत की तुम्ही प्रचाराला यायची देखील गरज नाही, लीड किती इथून मिळते एवढंच बघा, अशा पद्धतीनं प्रतिक्रिया लोकांच्या मधून येत आहेत.
प्रचाराला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात होईल. तुम्ही ही मतदान प्रक्रिया सुरू झाल्यापासून प्रत्येक भाग पिंजून काढलेला आहे, प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये मतदारांच्या पर्यंत पोहोचत असताना काय मतदारांच्या भावना तुम्हाला जाणून येत आहेत?
नाही, गेली 10 वर्ष मी राजारामपुरीतून नगरसेविका म्हणून कार्यरत आहे आणि या 10 वर्षामध्ये गेली 5 वर्ष म्हणजे 2020 ते 25 अगदी प्रशासक लागू होतं आणि नगरसेविका म्हणून ऑफिशियली काम जरी नसलं पण माझ्या प्रभागातून बऱ्याच नागरिकांना हेच माहीत नव्हतं की मी नगरसेविका ह्या काळामध्ये नाही आहे आणि त्या कालावधीमध्ये मी स्वतः नगरसेविका असल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. अगदी जे काही समस्या असतील, अगदी पाण्याच्या ड्रेनेज लाईन्स असतील किंवा इतरही आरोग्याच्या समस्या, प्रशासनाशी पाठपुरावा करण्यात आला आणि प्रत्येक घटकांपर्यंत काम केलं गेलं आणि प्रत्येक घटकांवरती वेगवेगळे उपक्रमही राबवले गेले. आणि ह्या कालावधीमध्ये प्रामाणिक प्रयत्न झाला की मी स्वतः नगरसेविका म्हणून काम केलं. अगदी माझे कुटुंबीय जरी माझ्यासोबत असले तरी सभागृहामध्ये महिला म्हणून मलाच जावं लागत, म्हणजे सभासद म्हणून, सदस्य म्हणून मीच काम केलेलं आहे. प्रशासनाशी अगदी तळमळीनं आपल्या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी कसा आणला जाईल यावरती फोकस राहिला. राजारामपुरीमध्ये मोठमोठ्या गळती होत्या, म्हणजे इतकी मोठी गळती होती की कोट्यावधींचा निधी त्याला लागणार होता. पण आपण सर्वजण जाणता की नगरसेवकांना मिळणारा निधी हा अतिशय कमी असतो. स्वनिधी हा 20 लाखांचाच असतो, पण वरचा जो निधी लागतो त्यासाठी स्वतःचं स्किल वापरून निधी आणावा लागतो. तर राज्य शासनाशी पाठपुरावा करणे असेल किंवा त्यांच्याशी समन्वय साधून जास्तीत जास्त निधी कसा राजारामपुरीसाठी आणला जाईल याचा मी प्रयत्न ह्या 10 वर्षामध्ये केला. आणि प्रत्येक मी जसं म्हणाले, आरोग्य असेल किंवा महिला असतील किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी असतील, युवक युवती, अगदी नोकरीच्या संधी, प्रशिक्षण वेगवेगळी दिली गेली, आपल्या महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले गेले, असे वेगवेगळे वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. आणि मी जेव्हा प्रचाराला जातीये तेव्हा माझं या 10 वर्षामध्ये प्रत्येक घरातल्या प्रत्येक महिलेशी एक वेगळं नातं निर्माण झालेलं आहे. खात्री ते देत आहेत की तुम्ही प्रचाराला यायची देखील गरज नाही, तुम्ही म्हणजे उमेदवार म्हणून आम्ही तुम्हाला कधीच स्वीकारलेलं आहे, फक्त लीडची तुम्ही लीड किती इथून मिळते एवढंच बघा, अशा पद्धतीनं प्रतिक्रिया लोकांच्या मधून येत आहेत आणि लोकांना हेच हवं असतं की उमेदवार हा नावापुरता किंवा नामधारी नसावा, तर तो खऱ्या अर्थानं स्वतः कार्यरत असावा. कार्य, अनुभव आणि व्यक्ती बघून नक्कीच माझ्या राजारामपुरीतले लोक माझ्या पाठीशी राहतील ही मला खात्री आहे.
एक दोन प्रश्न याच्यामधून एक उपस्थित होतात. एक, सध्या जे राजकीय विरोधक आहेत ते असं म्हणतात की केंद्रात Mahayuti आहे, राज्यात Mahayuti आहे आणि त्याच्यामुळे जर निधी आणायचा असेल तर महानगरपालिकेमध्ये सुद्धा Mahayuti च असली पाहिजे. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडून? कारण मगाशी तुम्ही निधीचा उल्लेख केला.
हो, जसं मी म्हणाले निधी, ज्या नगरसेवकाला तळमळ आहे ना की माझ्या प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी आणला पाहिजे किंवा मिळाला पाहिजे, तो कसाही समन्वय साधून आणू शकतो. म्हणजे मी गेल्या 10 वर्षामध्ये काम करत असताना आम्हालाही नगरपालिकेकडून फारसा निधी मिळायचा नाही. त्यासाठी मी जसं म्हणाले तसं स्वतः आपलं स्किल वापरावं लागतं. राज्य शासनाशी समन्वय साधून प्रशासकीय अधिकारी असतील किंवा वरच्या राज्य स्तरावर त्या प्रशासक अधिकाऱ्यांशी आपलं समन्वय साधूनच निधी आणावा लागतो. आणि मी तर म्हणेन की सत्ता कुणाची आहे यापेक्षा प्रत्येक नागरिकाचा हक्कच आहे. कारण GSTच्या माध्यमातून किंवा टॅक्सच्या माध्यमातून आपण लोकांचा टॅक्स प्रशासना गोळा करत असतं. मग ते घरफाळा असेल, पाणीपट्टी असेल, GST असेल, मग तो हक्कच आहे ना. म्हणजे सत्ता कुणाची येऊ दे, मग सत्ता नाही आली तर मग रस्ते होणार नाहीत का? किंवा गटर्स होणार नाहीत का? तो हक्कच आहे ना नागरिकांचा. त्यामुळे या नागरिकांचा टॅक्स त्यांना परत अशाच पद्धतीनं मिळावा यासाठी माझी तळमळ नक्कीच राहणार, सत्ता कुणाचीही असो.
यावेळेस लाडक्या बहिणी कुणाच्या बाजूने राहतील?
मी जसं आता म्हणाले ना, लाडक्या बहिणी असोत किंवा काही असोत, कुठल्या योजना असू देत, त्या आपल्या GST आणि टॅक्सच्या माध्यमातूनच आपल्याला परत मिळत आहेत. त्यामुळं तो अधिकारच आहे प्रत्येकाचा.
प्रत्येकच पक्षाने एक नाही लाडक्या बहिणींना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. त्यातले एक म्हणजे आपलाही जाहीरनामा होता की त्याच्यामध्ये KMT 100% महिलांसाठी मोफत असेल. याच्यावरती Mahayuti नं टीका केली की जी KMT चालवता आली नाही 15 वर्षात, ते कशी महिलांना यावेळेस मोफतचं आश्वासन देते?
नाही, जसं मी म्हणाले ना, काही ठराविक निधी हे विशेष निधी म्हणून उपलब्ध करावे लागतात. भलेही महानगरपालिकेची आता आम्ही गेल्या परिवहन सभापती म्हणून काम केलं तेव्हा बरेच गोष्टी होत्या. PFचे फंड, मी जसं म्हणाले PF कर्मचाऱ्यांना 30-30, 40 वर्ष मिळाले नव्हते, त्यासाठी विशेष निधी लागणार होता. अनुदान जे KMTचं आहे तेही मोजकं होतं, पण ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यात सक्सेस झालो, तोही वाढवून मिळाला. मग राज्य शासनाकडून का विशेष निधी मिळणार नाही आपल्या कोल्हापुरातील महिलांसाठी मोफत करण्यासाठी? नक्कीच आम्ही त्यासाठी प्रयत्न करू. कारण KMTच्या माध्यमातून पिंक बस पहिल्यांदा कोल्हापुरात, पुण्या मुंबई नंतर कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा आम्ही आणण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस झाला. पण दुर्दैवानं प्रशासक लागू झालं, पण प्रशासनाला ती पिंक बस व्यवस्थित मेंटेन करता आली नाही. पण येणाऱ्या काळामध्ये KMTच्या माध्यमातून महिलांसाठी देखील आम्ही असेच वेगवेगळे उपक्रम परत एकदा राबवू.
एक शेवटचा प्रश्न, 16 तारखेचा निकाल काय असेल?
शहरातील MahavikasAghadi चे सर्वच उमेदवार अगदी तळमळीने गेली अनेक वर्ष कोल्हापूरमध्ये काम करतायत आणि सर्वजण प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत जात आहेत आणि प्रत्येक घटकापर्यंत पोहोचतायत आणि गेल्या काही वर्षात ते कार्यरत आहेत आणि अशाच पद्धतीनं प्रत्येकाचं काम आहे. महाविकास आघाडीच्या शहरातील सर्वच उमेदवारांना आपण भरघोस अशा मताधिकाने निवडून द्यावं हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. Aari work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.